हाय, नमस्कार. मी तुम्हाला ना आज माझं छोटंसं किचन हॉलचं रुटीन म्हणजे हॉल किचन कसा ठेवला आहे ते सगळं दाखवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला मी व्हिडिओला स्टार्टिंग करते आता. तर ना हा मेन दरवाजा आहे, हॉलचा मेन दरवाजा आहे हा. आणि त्यानंतर हा हॉलचा मेन दरवाजा बघू शकता. आणि ह्या साईडला खिडकी आहे, खिडकी त्यासोबत दिवाण, हॉलमध्ये दिवाण वगैरे लावलं आहे. आता आधी झोपेतनं उठलेला आहे, त्याला आंघोळ घातली होती तर झोपेतनं उठला. आणि हॉलमध्ये ना दोन खिडक्या आहेत. तर इथं मिशन ठेवलेली आहे मी आणि मिशनवर जास्त काय नाही ठेवलं. आधीची चेअर आहे, त्यासोबत मिशन आहे, जास्त काय नाही आहे मिशनवरती. आणि नंतर खाली पण काय नाही, म्हणजे हॉलमध्ये पण मला जास्त असा पसारा वगैरे नाही आवडत. आणि त्यासोबत इथं आद्विकची गाडी आहे आणि हे साईडला आहे देवघर. आणि ना वरती मी कपाट आहे आणि कपाटावरती आद्विकचं काही खेळणी, त्यासोबत औषध वगैरे असं ठेवून दिलेलं आहे, कपाटावरतीच ठेवलेलं आहे. आणि इकडल्या साईडला देवघर, तर बघू शकता तुम्ही. आणि टीव्हीच्या कांचांवरती पण काय नाही जास्त ठेवलं. आणि हॉलमध्ये फक्त कूलर आणि आधीचं जे डेकोरेशन केलं होतं ना बोरणाचं, तर ते डेकोरेशनचं आहे. आणि हे काही चार्ट्स आहेत आधीचे. परत हा जो फोटो आहे ना तो आधीचा लहानपणाचा फोटो मी बनवून घेतला होता. तर हा फोटो आणि त्यासोबत इकडं आहे शिवाजी महाराजांचा एक फोटो ठेवला आहे तो आहे. तर अशा प्रकारे ना हॉलचं आहे माझं सगळं, बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर किचनचं आहे. तर हे जे मिक्सर आहे ना मी विजय सेल्समधनं घेतलेले. मिक्सर खूप छान लागले मला, 2 वर्ष झाली आता मिक्सरला, खूप भारी आहे मिक्सर आहे. आणि त्यासोबत हे वरती किचन म्हणजे त्या ह्याच्यावरती असे दोन छोटे छोटे झाड आणले होते मी, ते ठेवलेत. आणि सोबतच हे इकडल्या साईडला ना असं कोलपाट आणि त्यासोबत चॉकिंग बोर्ड आहे आणि खाली स्टँड आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे. आणि नंतर किचनवरतीच मी हा जो बॉक्स आहे ना हा मी तुम्हाला मध्ये छोट्याशा शॉर्टमध्ये दाखवलता. तर हा बॉक्स ठेवलेला आहे, ह्याच्यामध्ये खालच्या ह्याच्यामध्ये पोळी मसाले डबा आहे आणि ह्याच्यामध्ये ना जास्त काय नाही आहे असं जे काय सामान रोज गरज लागतं ना ते सामान आहे, साखर, चहा पावडर, मिठाचं आहे, म्हणजे जे आपल्याला रोज लागतं ना तेच ठेवलेले हाताखालच्या गोष्टी आहेत. आणि ह्या साईडला पण वरच्या बॉक्समध्ये सुद्धा मी असं चमचा किंवा असं आपलं जे काय आपल्याला गोष्टी लागतात ना ते चाळणी वगैरे असे ठेवलेले आहेत वरच्या बॉक्समध्ये. तर हे खूप युजफुल आहे आणि एकदम भारी आहे प्रोडक्ट, बघू शकता.
आणि त्यानंतर आहे इकडे गॅस शेगडी आणि किचनची खिडकी आहे. खिडकी मी जास्त नाही ओपन करत, अशी किचनची खिडकी बाहेर असं पत्राचं आहे थोडंसं. तरी किचनची खिडकी आणि त्यानंतर सोबतच ज्या भांड्याला ज्या गोष्टी मला लागतात ना त्या गोष्टी इथं ठेवून दिलेल्या आहेत मी छोट्याशा बॉक्समध्ये. आणि ह्या साईडला असं तर वरती पण जास्त काही नाहीये. वरती त्या बॉक्समध्ये जे साहित्य असतं ना, म्हणजे विदाऊट पिशव्या आपल्याला ज्या लागत नाहीत ना त्या पिशव्या वगैरे असं काही ठेवून दिलेलं आहे. आणि जे भांडी मला हंडा कळशी वगैरे अशी रोज नाही लागत तर ती भांड्याची जाळी आहे सोबतच, ती भांड्याची जाळी अशा प्रकारे ते वरती पण सगळं सामान ठेवून दिलेलं आहे. ज्या गोष्टी मला लागत नाहीत ना त्या गोष्टी वरती ठेवून दिल्या. आणि या साईडला वरती छोटीशी मांडणी आहे, तर त्या मांडणीवरती हे 4 डबे, त्यासोबत खालच्या पण ह्याच्यामध्ये पण 2-3 डबे आणि भरण्या वगैरे ज्या रोज लागतात ना तेच ठेवलेले वरती. तर वरच्या बॉक्समध्ये तांबे आणि ग्लास, खालच्या वाट्या आहेत. आणि ह्या साईडला फ्रीजच्या ह्या साईडला ना हे चाळणी म्हणजे हे जे आहे ना हे रांगोळीचं आहे. आधी काय करतो, देवघरापाशी जर हे बॉक्स ठेवला ना तर आधी सगळं रोज रांगोळी घेणार, त्याच्याशी खेळणार, तर म्हणून मी इथंच ठेवलेले आहे. आणि हे जे स्टँड आहे ना हे तुटलेलं स्टँड आहे, आम्ही पहिल्यांदा आणलं होतं ते तुटलेले, तर मी कधी कधी ते यूज करते, कधी नाही करत. तर जे आता नवीन आणलेले तेच यूज करत असते. आणि ह्या साईडला मांडणीच्या ह्या साईडला फ्रीज ठेवलेले असं. आणि ह्या साईडला आहे बाथरूम. तर ह्या प्रकारे असं बाथरूम पण काही उघडून दाखवत नाही, पण बाथरूम आहे. तर असं आहे माझं किचनची छोटीशी मांडणी. मी जे काय सुबक मांडणी जे काय असते ना ते अशा प्रकारे केलेली. तर आशा करते की हा व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडला असेल. तर जे कोणी चॅनलवरती सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटू अशा नवीन एका व्हिडिओमध्ये.